अंगणवाडी सेविकांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावावर सरकारची कार्यवाही सुरू. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन लागू करण्याच्या निर्णयावरही सरकार विचारात्मक. तर बघा संपूर्ण व्हिडिओ. सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. नमस्कार, मी sarita waghmare. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं smart preschool education तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. ताईंनो, संभाजीनगरवरून ही एक न्यूज आहे. तर राज्यातील लाखो अंगणवाडी सेविकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. महिला व बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी विधान परिषदेत जाहीर केलं आहे की अंगणवाडी सेविकांना पेन्शन आणि ग्रॅज्युटी देण्याच्या प्रस्तावावर सरकारने कार्यवाही सुरू केली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ह्या ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब, गरजू व मध्यमवर्गीय कुटुंबासाठी एक आधारस्तंभ ठरल्या आहेत. त्या महिलांच्या आणि बालकांच्या पोषण, शिक्षण आणि आरोग्याची जबाबदारी खांद्यावर घेऊन वर्षानुवर्षे सेवेत आहेत. मात्र सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या भविष्यासाठी काहीच हमी नाही. आता मात्र सरकारने पेन्शन व ग्रॅज्युटीचा प्रस्ताव पुढे नेल्यामुळे त्यांचं भविष्य अधिक सुरक्षित होणार आहे. या निर्णयामागील पार्श्वभूमी काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्यात सुमारे दोन लाखाहून अधिक अंगणवाडी सेविका व मदतनीस कार्यरत आहेत. मार्च दोन हजार पंचवीस व एप्रिल दोन हजार पंचवीसचे मानधन रखडल्यामुळे सेविकांनी एप्रिलमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर जोरदार मोर्चा काढला. या आंदोलनाची दखल घेत महिला व बालविकास विभागाने पेन्शन व ग्रॅज्युटीचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर केलेला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन केंद्र व राज्य आणि अतिरिक्त राज्य निधीतून अदा केलं जातं. मार्चचे मानधन पंचवीस एप्रिलला आणि एप्रिलचे मानधन सहा मेला अदा करण्यात आलेले आहे. मंत्री आदिती तटकरे यांचं विधान काय आहे ते बघूया. अंगणवाडी सेविकांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्यासाठी प्रस्ताव कार्यवाहीत असून नियमित मानधन देण्यासाठी निधीची तरतूद करण्यात येत आहे. या निर्णयाचे थेट फायदे जाणून घेऊया. मैत्रिणींनो, पेन्शन आणि ग्रॅज्युटी सेवानिवृत्तीनंतर फक्त वेतनधारी कर्मचाऱ्यांनाच मिळत असते. तर त्यानुसार या निर्णयामुळे थेट फायदा काय होणार आहे, तर शासनाची किमान वेतन लागू करण्याची तयारी शासनाची चालू आहे. सेविकांना सेवानिवृत्तीनंतरही आर्थिक सुरक्षा, शासनाची किमान वेतन लागू करण्याची तयारी, प्रलंबित मागण्यांना मिळत आहे न्याय आणि सेविकांच्या कष्टांना मिळतोय सन्मान आणि सन्मानाने निवृत्ती. सध्या संपूर्ण देशभरातील अंगणवाडी सेविकांची अशी स्थिती आहे की काम टोपलभर आणि मानधन चिमूटभर.
तर त्यांच्या कष्टांना जर सन्मान मिळाला आहे तर लाडक्या बहिणीप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस पण शासनाला डोक्यावर घेऊन मिरवतील. कारण समोर आहे भाऊबीज आणि भाऊबीजीमुळे जर त्यांना असं भावाकडून भेट मिळाली तर आणखीन सोने पे सुहागा. तर अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसांना ही जी मागणी आहे पेन्शन आणि ग्रॅज्युटीची, ही वेतन लागू झाल्यानंतरच होणार, यात काहीच शंका नाही. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना वेतनधारी कर्मचारी म्हणून शासनाने मान्यता देण्यात यावी आणि त्यानंतर त्यांना जे सर्व लाभ मिळतात वेतनधारी कर्मचाऱ्यांचे ते मिळण्यात यावे. त्यामुळे काय होणार की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आत्तापर्यंत जी चाळीस वर्ष सेवा दिली आहे एकात्मिक बालविकास विभागातर्फे, तर त्याचं चीज झाल्याचं समाधान त्यांना मिळेल. त्यांच्या जे सेवानिवृत्तीनंतर जे आयुष्य आहे त्या आयुष्याची शिदोरी म्हणजे पेन्शन आणि ग्रॅज्युटी ही त्यांना मिळेल. तर त्यामुळे त्यांना समाधानाने उर्वरित आयुष्य जगता येईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे म्हणणे याविषयी काय आहे हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ताईंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.